नाव सांगा.
मी किशोर बाबुराव बनसोडे.
कोणत्या प्रभागामधून अर्ज टाकला आणि कोणत्या पक्षाच्या वतीने टाकला?
वार्ड क्रमांक तीन मधून भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सो कविता तुकाराम बनसोडे, पूजा अमित बनसोडे हे दोन अर्ज भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आमचे नेते आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला या ठिकाणी प्रवीण बनसोडे असतील, दीपकराव बनसोडे असतील, त्याचबरोबर रुपेश बनसोडे, विजय माने, धीरज भोरकडे, अ, अविनाश बनसोडे आणि अनेक सगळेच आमचे कार्यकर्त्यांची सहकाऱ्यांची बैठक होऊन आम्ही बाळासाहेब बनसोडे असतील, योगेश बनसोडे असतील, त्याचबरोबर न- नरेश बनसोडे असतील, आम्ही सर्वांनी एकत्र बैठक घेऊन अ, आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे आमदार साहेबांनी बैठक घेऊन आम्ही एक अ, उमेदवार निश्चित केलेला आहे. तेव्हा या ठिकाणी सो कविता तुकाराम बनसोडे आणि अ, पूजा अमित बनसोडे हे मेन आणि पूरक असे दोन अर्ज आज या ठिकाणी आजच्या या शुभदिनी रविवार दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयामध्ये त्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वांनीच आमचं ऐकून घेतलं आणि या, या ठिकाणी चॅनलने जे काय आम्हाला सहकार्य केलं आणि आमची जी काही बातमी प्रसिद्धी करण्यासाठी मदत केली ते आमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो.